हॅलो मित्रांनो, मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही कुठे जात आहोत ते व्लॉगमध्ये तुम्हाला तर पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती आणि खूप दिवसापासून माझ्या डोक्यात हे विचार चालू आहेत, पण मी विचार केला की चला आज मी तुमच्यासोबत शेअर करू ती गोष्ट की पॉझिटिव्ह कसं राहायचं लाईफमध्ये. पॉझिटिव्हिटी खूप इम्पॉर्टंट आहे आणि ऑलवेज मी सांगते तुम्हाला, लाईव्हमध्ये पण सांगते की तुम्ही हसत राहा, पॉझिटिव्ह राहा. तुम्ही जेवढे पॉझिटिव्ह राहणार मित्रांनो, तेवढे तुमचे कामंसुद्धा पॉझिटिव्ह होतील. जर तुम्ही असं विचार करणार की नाही माझ्यावर तर घर घेऊ शकणार नाही, आम्ही घेऊ शकणार नाही, पॉझिटिव्ह विचार करा, नाही आम्ही घर का घेऊ शकणार नाही, आम्ही एक दिवशी नक्कीच घर घेऊ, एक दिवशी नक्कीच सक्सेस होऊ, एक दिवशी नक्कीच, म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचा तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होतात मित्रांनो. तर मी लाईफमध्ये एक गोष्ट शिकलेली आहे आणि मी पॉझिटिव्ह कशी झाली ते पण तुम्हाला मी सांगते. पहिले ना मित्रांनो, मी एवढी वीक होती ना, मला कोणी काही बोललं ना तर मी एवढं मनाला लावून घ्यायची, एक एक दिवस रात्र रात्र मी रडत बसायची. पण आता नाही, मी तशी नाही राहिली. आता मी कोणासाठी रडत नाही मित्रांनो. आणि जेव्हा मी पण बाहेर निघते, माझ्या मनात केवढंही दुःख असेल मी लोकांना दाखवत नाही, मी हसत असते बाहेर आणि मनातून आतून किती पण तुटलेलं असो मित्रांनो, पण लोकांसमोर कधीच रडू नका. लोकं तुमचे आसू पुसणार नाहीत, पण तुमचे जे आसू पडत आहेत त्याच्यावर नक्कीच हसतील, ही गॅरंटी आहे मित्रांनो. म्हणून तुमचं कोणतेही फ्रेंड सर्कल वगैरे, नातेवाईक वगैरे कोणीही असतील तर तुम्ही त्यांना तुमचं जे दुःख आहे ते सांगू नका, कारण की दुःख हे लोकं आपल्याकडून ऐकून घेतात आणि नंतर हसत दुसऱ्या लोकांना सांगत असतात. म्हणून ऑलवेज पॉझिटिव्ह राहा, कितीही दुःख असेल, हां लाईफ आहे, लाईफमध्ये अप डाऊन तर चालणारच आहे मित्रांनो. लाईफमध्ये सुख दुःख हे तर असणारच आहे, त्याच्याशिवाय काही मजा आहे का जिंदगी जगायची. तर तुम्हाला मी ऑलवेज लाईफमध्ये पण पॉझिटिव्हच दिसते आणि माझ्याकडून मी विचार करते की पॉझिटिव्हच माझी थिंकिंग तुमच्यापर्यंत पोचायला पाहिजे. नेगेटिव्हिटी मी अजिबात पसरवत नाही. खूप जणांना असं वाटत असेल की मी चाड्या चुगल्या असं करते, मला वेळच नाही मित्रांनो कोणाला चाड्या चुगल्या करायला. मी खरंच सांगू मित्रांनो, मला वेळच भेटत नाही दिवसभर आणि मी कोणते बाहेरसुद्धा कुठे जात नाही, कोणत्या बायकोसोबत मी बोलत नाही, कोणासोबतच मी बोलत नाही. मी एकटीमध्येच मस्त असते, व्यस्त असते. मला दुनियादारीशी खरंच काही घेणं देणं नाही मित्रांनो. आणि लांब लांबपर्यंत चाड्या चुगल्यांपर्यंत तर माझा काही विषयच नाही आहे. ज्याला जे वाटून घ्यायचं असेल ते वाटून घ्या, कारण की ज्या लोकांच्या मनामध्ये त्या त्या गोष्टी असतात ना, तेच चाड्या चुगल्या करत असतात. तर त्यांना असं वाटतं की समोरचा व्यक्ती पण चाड्या चुगल्या करत आहे, पण तसं काही नाही मित्रांनो. मी एकदम पॉझिटिव्ह आहे. माझ्या लाईफमध्ये येणाऱ्या सगळ्या जे व्यक्ती आहेत ते आता मला ओळखायला लागलेले आहेत. माझी इमोशनल साईडसुद्धा त्यांनी लाईव्हमध्ये पाहिलेली आहे. तर अशी एक गोष्ट झाली की माझ्या लाईफमध्ये येणारा एक पर्सन होता आणि त्याची बहीण वारली. तर त्या दिवशी मित्रांनो माझ्यावर कंट्रोल झाला नाही आणि लाईव्हमध्येच मी रडले खूप. तर लोकांनी माझी इमोशनल साईडसुद्धा पाहिलेली आहे. तर जेवढी मी तुम्हाला वरून हसत खेळत स्ट्रॉंग दिसते तेवढी मी इमोशनल पण आहे. पण मला असं वाटतं की जी माझी इमोशनल साईड आहे ती आजपर्यंत मी कोणाला दाखवली नाही. लाईव्हमध्ये ते रडलं गेलं माझ्यावर, पण मी ऑलवेज लोकांना असं दाखवते की मी खूप स्ट्रॉंग आहे आणि ऑलवेज मी स्ट्रॉंगच राहणार आहे.
कितीही माझ्या लोकांनी माझे कितीही पाय ओढले, कितीही मला खाली ओढायचा प्रयत्न केला, पण नाही, मी तशी होणार नाही मित्रांनो. मी ऑलवेज स्ट्रॉंगच असणार आहे. आणि प्रत्येक स्त्रियांना असंच मी सांगते की तुम्ही पण स्ट्रॉंग व्हा, कोणासाठी रडू नका, आपल्यासाठी जिंदगी जगायला शिका. मी आता तर एकच विचार केलेला आहे, माझी लाईफ आहे, मी माझ्या पद्धतीने जगेल मित्रांनो. मी कधीच कोणत्या दुनियादारीचं विचार पण करत नाही, टेन्शन पण घेत नाही. माझ्या मिस्टरांना पण मी तेच सांगत असते, आपली लाईफ आपल्या पद्धतीने जगा, खाणं पिणं मस्त एन्जॉय करा. पैसा आहे मित्रांनो, आज आहे उद्या नाही. माणुसकीच आपल्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट आहे. आपण कसे आहोत ते देवाजवळ आपल्याला तेच उत्तर द्यायचं आहे. पैसा घेऊन तर कोणी वरती जाणार नाही आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, जशी मी आहे तसेच माझे मिस्टर पण आहेत, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. तर पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह लोकं भेटले तर लाईफ एकदम सरळ सुशील अशी जाते. आणि खूप जणं मला म्हणतात तुझा नवरा तुला काही बोलत नाही का, तर तसं काही नाही. नवरा ही नवऱ्याच्या जागेवर असतो आणि बायको ही बायकोच्या जागेवर असते. सगळ्यांना माहिती आहे आपला जो एक लिमिट आहे ती क्रॉस करायची नाही, ती लिमिट मी क्रॉस करत नाही. म्हणून माझा नवरा मला प्रत्येक गोष्टींमध्ये सपोर्ट करतो आणि हेच माझं पॉझिटिव्ह थिंकिंग होती. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, thanks for watching, bye.